हॅलो, नमस्ते. आपण पुन्हा आपल्या टेरेस गार्डनवर आलेलो आहोत. तर एक छोटासा रिकॅप बघूया. वांग्याची रोपं खूप मस्त झाली आहेत. हे आपले मुळे, you can see size मस्तपैकी झाली. आता आपण इथे थोडंसं माती जी आहे ती टॉपअप करणार आहोत, जेणेकरून हा जो मुळा झाकला जाईल आणि त्याची वाढ अजून होईल. त्यानंतर आपण जिथे हरभरे आणि बटाटे लावले होते, तर आपण बटाट्याचा जो पाला आहे तो आपण खुडून घेतला होता, त्याची आपण भाजी केली होती ते. आणि हरभरे हरभऱ्याचा शेंडा जर असा तोडून घेतला ना तर त्याला अजून पालवी फुटते आणि त्याच्यानंतर त्याला हिरवे हरभरे खूप सारे येतात. हे अजून आपल्या वांग्याचं दुसरं रोप आहे, बऱ्यापैकी मोठं झालं आहे आणि त्याला ना खूप सारे फुलं पण येतात, पण कळतच नाही आहे त्यांना फळ काय येत नाही आहे. म्हणजे पूर्ण रोप जे आहे ते फुलांनी भरलेलं आहे, पण तरी त्याला एकही अजून फळ लागलेलं नाही आहे. सेम तसंच हे पण रोप आहे, ह्याला पण बघा, म्हणजे प्रत्येक त्याच्या फांदीला जे आहे फुलं आलेली आहेत, पण फळ काय येत नाही ना, मला तेच कळत नाही. म्हणजे पाणी वगैरे खत सगळ्या गोष्टी त्याला प्रॉपर मिळतात, पण त्याला फुल फुलं येऊन पण फळं काय येत नाही मला समजत नाही आहे. सो प्लीज जर कुणाला माहिती असेल काही प्रॉब्लेम आहे का तर मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा, म्हणजे काही उपाय असेल तर मी करून बघते, कारण फुलं येत आहेत, आपण एवढे मेहनत घेतो आहे पण फळं येत नाही तर वाईट वाटतं आहे. त्यानंतर आपली ही आळूची पानं आपण चार वेळेस हार्वेस्टिंग करूनही लास्ट वीकमध्येच आपण ही पानं काढली होती, तरी बघा बऱ्यापैकी अजून पानं आलेत. हे अजून चार पाच दिवसांनी मोठे होऊन जातील. त्याच्यानंतर आपण जिथे हळद लावली होती त्याच्यातच एक पपईचं रोप आहे, तर ते आपण आता ह्या मोठ्या ड्रममध्ये शिफ्ट करणार आहोत. आणि आपल्या ज्या वालाच्या वेलाला फुलं आली होती तिथे हे बघा मस्तपैकी गावठी शेंगा आलेल्या आहेत. आता त्या भरतील तेव्हा आपण ते हार्वेस्ट करणार. You can see here also. आणि फुलंही आहेत आणि हे छोटे छोटे दिसतात का तुम्हाला इथे, हां छोटे छोटे टायनी टायनी शेंगा पण इथे आहेत. हा वेल जरा मला असं वाटतं खराब होतो आहे, पण लवकर बघावं लागेल असं प्रॉब्लेम काय आहे त्याला, मे बी माती टाकावी लागणार आहे अजून. आणि आपण नवीन कांद्याची पात लावली होती, त्याची पण मस्त ग्रोथ झाली आहे. अजून चार एक दिवसांनी ह्या पण आपल्याला काढून टाकाव्या लागतील, म्हणजे हार्वेस्ट कराव्या लागतील. त्याच्यात आपण बटाटे पण लावलेत.
तर ही आहे आपली परसबाग. अजून आपण पाणी टाकलेलं नाही आहे, आता आपण पाणी टाकू त्याला. उन्हाचे चटके लागतात त्याच्यामुळे, आणि आता सीझन चालू झाला की सगळे झाडांची जी पा पालवी आहे, पानं पडतात आणि नवीन पालवी येते. सो तर सध्याचं असं आहे आपलं. आता तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते मी. टॅन. आता इथे जे आहे इथे काहीतरी काम चालू झालं आहे, त्याच्यामुळे इथे भरपूर माती आहे. तर हीच माती आता येणार आपल्या टेरेसवर. त्यातून आपण थोडीशी माती आणून डेमो बघितला माती कशी आहे, तर माती मस्त आहे. फक्त आपल्याला थोडंसं ते सॉफ्ट करून घ्यावं लागणार ते फोडून वगैरे. तरीच आपण लवकरात लवकर जे आपल्याला जेवढी शक्य असेल तेवढी माती इथं आणून आपलं हे जे गार्डन आहे, आपली परसबाग, ती अजून आपण भरणार आहोत. आणि आता लवकरच नवीन रोपांचीही लागवड लागवड आपण करणार आहोत. तोपर्यंत आता या ठिकाणी आपण अशी माती आणलेली आहे आणि आपण चोवीस बाय सहाची ग्रो बॅग घेतली पुन्हा, त्यात आपण माती टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी माती आपण आणून स्टोअर करून ठेवलेली आहे, म्हणजे आता नवीन आपल्याला जे काही प्लांटेशन करायचं आहे त्याच्यासाठी ते आपल्याला कामात येणार. आणि आपल्याला माती ही खूप लांबून आणि थर्ड फ्लोअरवर आणावी लागते, त्यामुळे आपण अशी माती खूप जपून वापरतो. तर आता या ग्रो बॅगमध्ये आपल्याला लसूण लावायचं आहे. ॲक्च्युली जरा लेट झालेलं आहे, पण आता जर लावलं तर आपल्याला ते कामात येणारच आहे. त्याच्यानंतर जो वालाचा वेल होता त्याला आपण माती टाकलेली आहे. आणि इथे ही जो ही जी ग्रो बॅग आहे रिकामी आहे, त्याच्यात आपण वांग्याची बिया टाकणार आहेत नवीन. तर ही ग्रो बॅग आता आपण रेडी करून घेतलेली आहे. लसूणसाठी माती जी असते ती भुसभुशीत पाहिजे, त्यामुळे आपण हे सगळं एकदम व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यात हा काही लसूण काढून ठेवलेला आहे, तर याच्यामध्ये हायब्रीड प्लस खाली गावठी लसूण पण आहे थोडाफार, ते आपण सगळं तिथे टोचून घेणार आहोत. तर लसूण हा याला ऑलरेडी पालवी आलेली आहे, तो असा उभा उभा टोचून घ्यायचा थोडा थोडा अंतरावरती, अशा प्रकारे.
मध्ये मध्ये सिक्वेन्समध्ये आपण गावठी लसूण टोचून घेतो, कारण आपण जो मोठा लसूण जो होता तिथे बराच गॅप सोडलेला आहे. तर जिथे जिथे आपण गॅप सोडलेला आहे त्याच्यात आपण गावठी लसूण टाकून घेतो. या लसूणमध्येच आपण काही हे गावठी वाटाणे घेतले आहेत, ते आपण टाकणार आहोत. आता माहिती नाही हे कितपत वर्क करेल, हे उगणार की नाही उगणार, बट आपण ट्राय करूया. उगलेच तर आपल्यासाठी चांगले आहेत. जिथे जिथे आपल्याला गॅप दिसतोय. तर अशा प्रकारे आपला लसूण झाला टोचून. आता हे ऑलरेडी सॉईल <clears throat> ओली असल्यामुळे ना माती टाकण्याची, पाणी टाकण्याची गरज नाही आहे. आपल्याला एक दोन दिवसानंतर याची ग्रोथ चेक करावी लागेल आणि पाणी टाकावे लागेल. पपईचं झाड आपण या मोठ्या ग्रो बॅगमध्ये शिफ्ट करून घेतलेलं आहे आणि आपल्या जे पण पालेभाज्या होत्या त्यामध्ये आपण माती टॉपअप करून घेतलेली आहे. आता नंतर पाणी टाकलं की हे जे आपण माती टाकलेली आहे ती त्याच्यामध्ये मिक्स होणार. भेटत राहा, व्हिडिओ बघत राहा, शेअर करा, लाईक करा आणि काही तुमच्याकडे आयडियाज असतील तर नक्कीच कळवा. Thank you.